नमस्कार, कसे आहात? तर आज माझं जे काही Daily routine आहे मॉर्निंगचं ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि सकाळचे 6 वाजले होते. इथे मी माझं पाणी जे होतं ते गरम करण्यासाठी गॅसवरती ठेवलेलं आहे. आणि तुम्ही बघितलं असाल कोको आणि जाड्या दोघे <laughs> आजूबाजूला असतातच. आणि इथे रात्रीची थोडी भांडी होती, तीही मी लागलीच हातासरशी घासून घेते, कारण नंतर मग अवघड होतो खूप. किचन कट्ट्यावरती ना खूप असा पसारा असेल ना, खूप असं गोंधळ उडतो, काहीही सुचत नाही. आणि प्रत्येक जी स्त्री आहे तिची सुरुवात ही अशीच होते. पाणी गरम करत ठेवण्यासाठी ठेवलं की काही ना काहीतरी कामं आपली सुरू असतात. कोणी झाडून काढतो, कोणाचं काय, कोणाचं काय, तर कोणाचं काय. तर आपली सकाळची सुरुवात ही अशी होते. ठीक आहे. तर माझी भांडी घासून झाल्यानंतर ना निलेश आले होते. निलेश रस आणायला गेले होते, पण रस नाही मिळाला, त्यामुळे मग ते तसेच आले. आणि इथे मी अंथरूण काढायला घेतल्यानंतर हे बघा, लकी आणि डाकूची अशी मज्जा असते. लकी तरी अंथरूण काढूच देत नाही, तिची इच्छा असते की असू द्या अंथरूण, मी नंतरसुद्धा झोपणार आहे, त्यामुळे ती काढूनच देत नाही. असे मध्ये मध्ये सारखी सारखी येत असते. बरोबर जिथे जे काढायचं आहे ना अंथरूण, तर त्याच्यामध्ये येऊन उभी राहते. आणि हे रोजचं आहे, आता तुम्ही बघू शकताय. मग तिला घालवण्यासाठी निलेशला किंवा मला मग बाजूला जावं लागतं, मग येते ते आमच्या पाठीमागे. हे बघा, हे असं सुरू असतं लकीचं, उठ म्हटलं तरी उठत नाही. आणि त्यानंतर जे काही अंथरुणाच्या घड्या आहेत त्या करून लागलीच त्या कपाटामध्ये मी ठेवून देते. वरती ठेवलं ना लकी खाली ओढते. आणि ते निलेशसुद्धा आले होते. ही आहे पोत्याची तरटी, अजूनही आम्ही यूज करतो, फाटलेले आहे तरीसुद्धा. ठीक आहे. तर माझं अंथरूण वगैरे काढून झाल्यानंतर आधी आंघोळीच्या आधी मी माझे केस जे आहे ते विंचरून घेते, कारण कसं होतं, एकदा आंघोळ घेतली ना केसामध्ये हात नाही घालता येत. पूर्ण जेवण बाकीचं सगळं काम वगैरे सगळं आवरून झाल्यानंतर मगच केस विंचरायला मिळतात, म्हणजे वेळ मिळतो जे काही आवरायचं आहे ते. त्यामुळे आंघोळीच्या आधीच मी माझे केस वगैरे जे काही आहे ते विंचरून घेते, म्हणजे बरं पडतं. एकदा वरती टांगले ना केस की काही प्रॉब्लेम येत नाही. आणि जेवण करताना मोस्टली आपले केस जे आहेत त्याचा आंबाडाच बांधावा, कारण कधी कोणता केस भाजीमध्ये जाईल किंवा आमटीमध्ये किंवा राईस असेल, चपाती असेल, काही सांगता येत नाही. त्यामुळे जे काही मी माझे केस आहेत ते आंघोळ घेण्याआधीच म्हणजे असे या पद्धतीने आंबाडा बांधते. तर इथे म्हणजे आंघोळ वगैरे झालेली आहे आणि 6:30 6:45 वाजलेले आहेत. आणि आधी यांना दूध घातलं कोको आणि जाड्याला, कारण मग त्यांचं म्यावम्याव सुरू असेल ना काही सुचत नाही आणि खूप मोठ्याने ओरडतात ते. तुम्हाला तर पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच की कोको किती म्हणजे हे करतो ते, जाड्या खाऊन बाहेर तरी जातो पण कोको खूप म्हणजे त्रास देतो. आणि लकी तुम्ही बघितलं, लकीचं पाठीमागे पाठीमागे सुरूच असतं.
आणि आंघोळ झाल्याबरोबर आधी मी जो काही पडदा आहे तो खिडकीचा ओढून घेतला आणि किचन कट्टा आहे तो पूर्ण साफ करून घेतला. त्यानंतर जेवण करण्यासाठी पाणी तर आपल्याला लागतंच, ते सुद्धा मी भरून घेतलं जारमध्ये. आणि जे जे मला काही लागतं ते एकदाच फ्रीज ओपन करून मला जितक्या साहित्यांची गरज आहे तितकं सगळं साहित्य मी वरती काढून घेतलेलं आहे, जे जे काही लागतं ते सगळं. आणि इथे मी 2 भांडी घेतलेली आहेत, एक चहासाठी आणि दुसरा आहे ते फ्लॉवर होता, तर त्याला मी असं या पद्धतीने एक उकळी काढून मी घेते. म्हणजे काय होतं, त्यामध्ये जे काही असतील उरलेल्या सुरलेल्या कीटक म्हणा, आळ्या म्हणा किंवा इतर काही, तर ते निघून जातं. त्यामुळे मग गरम पाण्यामध्ये मी मीठ टाकून फ्लॉवर असं या पद्धतीने उकडून घेते. आणि आता ऋतू चेंज होतोय, थंडी कमी येते, तसं गरम पाणी पिणंसुद्धा आम्ही थोडंफार टाळतो. तर सकाळी उठल्याबरोबर एक ग्लास थंड पाणीच मी घेते. आता इथे तुम्ही बघू शकता फ्लॉवर मी या पद्धतीने मिठाच्या पाण्यामध्ये एक उकळी काढून घेतलेला आहे. आणि इकडे चहासुद्धा मी ठेवला आहे. आणि हा रात्रीचा थोडासा राईस होता तो मी काढून घेतलेला आहे डब्यामध्ये. आणि तेच जे राईसचं भांडं होतं ते घासून बाजूला ठेवलं आणि जे पाणी होतं ते मी प्यायला लागलेले आहे. आणि आमच्या घरी ना उठल्याबरोबर आधी हनुमान चालीसा लावतो आम्ही. म्हणजे जी काही आपली गाणी आहेत कृष्णाची, हनुमान वगैरे, महादेव, या सगळ्यांची जी गाणी भक्तिगीतं वगैरे सुरू असतातच. इथे राईस ठेवलेला आहे, फ्लॉवरसुद्धा मी उकडून घेतलेला आहे गरम पाण्यातून. आणि चहासुद्धा तयार आहे, तुम्ही बघू शकताय. मग मी निलेशला आवाज दिला की चहा तयार आहे या म्हणून. आणि पुरणपोळी होतीच. चहा आणि पुरणपोळी कोणाकोणाला आवडते मला नक्की सांगा कमेंट करून. मला तरी प्रचंड आवडते, निलेशलाही खूप जास्त आवडते आणि माझ्या हातची पुरणपोळी यांना जास्तच आवडते. आणि कोको बघितलं तुम्ही, कोकोचं असंच सुरू असतं. मग आम्ही चहा आणि जी काही पुरणपोळी होती ती खाऊन घेतली निवांत बसून. आणि हा माझ्या मते सकाळचा इतकाच वेळ मिळतो सोबत खाण्यासाठी. संध्याकाळचं माझं जेवण लवकर होतं, त्यामुळे सोबत नाही म्हणजे बसता येत. उरलेल्या ज्या 2 पुरणपोळ्या होत्या त्या डब्यामध्ये मी बंद करून ठेवल्या, म्हणजे बाजूला काढून ठेवल्या. त्यानंतर मी कणिक मळायला घेतली होती आणि कणिक मळून झाल्यानंतर ती बाजूला ठेवली. म्हणजे आपलं जे काय होईल ते सगळं जेवण तोपर्यंत भिजेल. आणि हे जे सगळे सुके मसाले होते ते मी तेलामध्ये परतून घेतले. फ्लॉवरची भाजी त्यामध्ये परतली, कारण फ्राय केला होता फ्लॉवरचा. आणि त्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूटसुद्धा घातलेला होता. तर निलेशला अशीच भाजी आवडते. आणि मसाल्यांमध्ये फार काही नाही, गरम मसाला होता, बिर्याणी मसाला होता, लाल तिखट, हळद, मीठ इतकंच होतं.
तर इथे मी चपात्या करायला सुद्धा घेतलेल्या होत्या. आणि पहिली जी चपाती आहे ती चपाती कोकोला द्यावी लागते. कोकोची गडबड तुम्ही बघू शकताय, नुसता इकडून तिकडून फिरत असतो. पहिली चपाती त्याला नाही दिली ना इतका दंगा घालतो ना की मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. खूप म्याव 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 सुरू असतो त्याचं. म्हणजे चपाती कणिक मळायला घेतल्यापासून ती चपाती लाटून भाजून त्याच्यासमोर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तो म्याव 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 ओरडत असतो. हे बघ अजूनही इथेच बसलेला आहे चपाती. आणि त्याला ना अशी चपाती करतेली मी बघायला खूप जास्त आवडतो. तो तिथेच असतो, चपाती सगळ्या होईपर्यंत तिथेच बसतो. आणि पहिली चपाती झाली की आधी त्याला टाकायची. आता तुम्ही बघू शकताय, हे बघा. आणि अर्ध्या चपातीमध्ये चतकोर चपाती का होईना तो संपवतोच. आणि ही माझी चपाती अशी टम्म फुगते, घडी न घालता चपाती माझी टम्म फुगते. घडी घातलेल्या चपात्या फुगतात पण फार नाही, पण घडी न घातलेल्या चपात्या म्हणजेच फुलका जो आहे तो असा त्या पद्धतीने टम्म फुगतो. माझं सगळं काही जेवण वगैरे झालेलं आहे आणि आम्ही करून घेतलेल्या चपात्या. आता निलेशचा डब्बा भरायला मी घेतलेला आहे. माझं महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे पटपट पटपट जेवण आवरून निलेशचा डब्बा भरणं, कारण वेळेत सगळं झालं ना की बरं होतं. आणि मोडाची आमटी माझी ऑलरेडी होती रात्री केलेली, त्यामुळे मी पुन्हा आमटी करत बसली नाही. आणि आता थंडीचे दिवस असल्यामुळे जेवण काही खराब होत नाही, त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. तर इथे मी यांचा डब्बासुद्धा भरून घेतलेला आहे. या पद्धतीने 4 कप्पे डब्बा नेतात, चपाती, भात, भाजी, आमटी जे काय आहे ते. आणि लोणचं वगैरे हवं असेल तर वरची जी प्लेट आहे त्याच्यामध्ये मग घालायचं हवा असेल तर, ज्यावेळेला नको असेल त्यावेळेला म्हणजे काहीच मी त्यामध्ये ॲड नाही करत. ठीक आहे, यांचा डब्बा भरून झाला. त्यानंतर मी यांची बॉटलसुद्धा भरून घेतलेली होती. आणि त्यानंतर मग ह्यांना खायला घातलं, सोहम, दाकू आणि लकी यांना खायला घातलं ना की झालं माझं काम, महत्त्वाचं काम झालं. आणि ती कोकोचं बघू शकता तुम्ही, लाडीगोडी लावतोय, अजून थोडं दूध दे मला, अजून थोडं दूध दे किंवा पेडिग्री दे यासाठी. हे बघा, हे बघा, अशी लाडीगोडी लावतो. आणि संध्याकाळी 4 वाजता मला मेथीची भाजी बनवायची होती, त्यामुळे ती मी लागलीच जी काय आहे ती स्वच्छ करून धुवून ठेवली. आणि त्याच पाण्याने जी खरकट भांडी होती ती मी धुवून घेते. आणि इथे जी काही भांड्यांचा पसारा आहे तो मी सगळा काही क्लीन करून घेतलेला आहे. आणि मी विम जेलच यूज करते. जास्त अति भांडी जर तेलकट असतील तर मग मात्र मला निरमा यूज करावा लागतो. निरम्याने कितीही चिकटपणा असू दे पटकन निघून जातो. म्हणजे मी पर्सनली तरी निरमा यूज करते, भांड्यांसाठी असू दे किंवा फरशी पुसण्यासाठी धुण्यासाठी असू दे, निरमा मी यूज करतेच मोस्टली. आणि इथे भांडी जी काय आहेत ती मी क्लीन करून घेतलीत. आणि जे मेथीची भाजी मी ज्या पाण्यामध्ये क्लीन केली होती त्याच पाण्याने मी आधीच सगळी भांडी जी आहेत ती स्वच्छ करून घेतलीत. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल शी वगैरे, पण यामध्ये शी वगैरे काही नाही आहे.
त्यानंतर निलेशला हवा होता रुमाल, म्हणून निलेशला रुमालसुद्धा नेऊन दिला आणि ते आंघोळ घेत होते, त्यामुळे ते कायम रुमाल विसरतातच आणि मलाच द्यावा लागतो. मग इथे माझी जी काही भांडी होती ती क्लीन झालीत. पुन्हा मी स्वच्छ पाणी घेतलं आणि सगळी भांडी जी आहेत ती त्या पाण्यातून काढलीत, त्या स्वच्छ पाण्यातून काढून बाजूला ठेवलीत. आणि इथे त्यानंतर मग मी माझा जो काही किचन ओटा होता तो क्लीन करायला घेतला. जी भांडी आहेत ती मी कपाटाला लावून घेतलीत. आणि ते कोकोचं बघा, कोको अजिबात जात नाही, त्याला जर जोपर्यंत मन भरत नाही त्याची ना मया करायची, त्याला असं अंजारायचं गोंजारायचं मग तो जातो, असं आहे त्याचं. आता माझी भांडी क्लीन करून झाल्यानंतर ना मी पूर्ण जो किचन ओटा होता किंवा किचन कट्टा म्हणा, मी किचन कट्टाच म्हणते, तर तो सगळा काही साफ करून घेतला. आणि मी एक दिवस आड जो किचन ओटा आहे किंवा गॅस शेगडी आहे वगैरे तर ती एक दिवस आडाने की नाही स्वच्छ करून घेते, व्यवस्थित क्लीन असं, म्हणजे पूर्ण डीप क्लीनिंग करून घेते. रोज रोज नाही करत, कारण इतकं घाण होतच नाही. आम्ही दोघेच असल्यामुळे फार काही म्हणजे त्याला हे करायची गरज नसते. मग इथे जे काय आजूबाजूच्या फरशा आहेत, ब्लॉकेज आहेत वगैरे ते सुद्धा मी क्लीन करून घेतले. आणि बेसिनसुद्धा मी क्लीन करून घेतलेलं होतं, तुम्ही बघू शकताय. आणि सकाळची इतकी घाई गडबड असते की श्वास घ्यायला सुद्धा वेळ नसतो, बसणं तर दूरची गोष्ट आहे, श्वाससुद्धा घेता येत नाही. तरी इथे माझं क्लीन झालेलं आहे किचन ओटा तरी सगळा काही क्लीन झाला. इथे निलेशला मी जेवायला सुद्धा वाढलेलं होतं, तर ते जेवायला लागल्यानंतर आतली रूम जी आहे ती मी साफ करायला घेतली होती. आणि गादीवरती लक्की आणि डाकू झोपलेले आहेत. डाकू रात्रभर नव्हता, त्यामुळे त्याची डारडूर अशी झोप लागलेली, लिटरली तो घोरत होता. त्यानंतर आतली जी रूम होती ती पूर्ण मी झाडून घेतली. आणि ॲक्च्युली वरचं जे ब्लँकेट होतं ते झाडून पुन्हा आणि हे करायचं होतं, पण डाकू झोपल्यामुळे मी ते काही फार काही झाडून वगैरे नाही घेतलं, मग ते तसंच राहिलं. पण ज्यावेळेला नंतर 4 वाजता मी पूर्ण सगळं पुन्हा आणि झाडून वगैरे काढावं लागतं त्यावेळेला मी ते पुन्हा साफ करून घेईनच. तर इथे तुम्ही बघू शकताय माझ्या घरी लहान मूल नाही आहे, पण 2 मांजर आणि 3 कुत्री जे आहेत यांच्यामुळे इतकी घाण होते, तुम्ही बघू शकताय इतकी घाण होते ना, लोळतात लिटरली ते गादीवरती लोळतात, फरशीवरती लोळतात, चिखलातून येतात, पूर्ण दोन्ही फरशा घाण करून टाकतात. आणि मला फरशी पुसावी लागत नाही, दर 2 दिवसांनी फरशी लिटरली धुवावी लागते निरम्याचं पाणी टाकून.
तुम्ही बघू शकता किचनमध्ये तर इतका कचरा करतात ना, किचनमधून हालतच नाहीत. जिथे मी आणि निलेश असू ना तिथेच यांना यायचं असतं. अगदी टॉयलेटला जरी गेलं तरी टॉयलेटच्या बाहेर येऊन उभे राहतात हे, असं आहे यांचं. म्याव म्याव आणि भाऊ भाऊ करत तिथेच उभे राहतात. आंघोळीला गेलं तरी तीच बोंब आहे. म्हणजे आम्ही दोघे जिथे जाऊ ना तिथे यांना यायचंच असतं. तर तुम्ही बघू शकता किचनमधून सुद्धा इतका कचरा निघतो. आणि मी दिवसातून माझ्या मते 2-3 वेळेला माझं झाडून होतं, 4ला एकदा मी काढते. आणि ज्या वेळेला आम्ही झोपतो म्हणजे झोपायच्या वेळेला सुद्धा मला एक पूर्ण क्लीन करावं लागतं, नाहीतर मुंग्या वगैरे येतात. आणि निलेशला क्लीन लागतं, त्यामुळे निलेश यायच्या आधी क्लीन करून घेतेच मी, म्हणजे झाडून पुसून वगैरे घ्यावेच लागते. तर तुम्ही बघू शकता कचरा किती निघलेला आहे. म्हणजे इतके दंगा तर करतातच, आपण त्याच्यासोबत कचरा सुद्धा करतात, तुम्ही बघू शकताय. तर इथे माझ्या दोन्ही रूम ज्या आहेत त्या झाडून झालेल्या आहेत. आणि आदल्या दिवशी रात्री मी फरशी क्लीन करून घेतली होती, त्यामुळे आज काही मी फरशी धुतली नाही. आणि कपडे धुण्यासाठी बाहेरच्या अंगणात मला यावं लागतं. तुम्ही बघू शकताय ही आहे टाकी 1000 लिटरची, तर त्यातून मी पाणी बाहेर काढलेलं आहे. त्यानंतर मी आधी जे काही सगळे कपडे होते त्याला साबण लावून घेते. खूप जास्त मळलेली कपडे असतील तरच मी निरम्याचा वापर करते. रेग्युलर कपड्यांसाठी निरम्याचा वापर करायची मला गरज नाही वाटत, त्यामुळे मी फक्त साबणच त्यांना लावत असते. आणि मी कपडे हातानेच धुते. तर इथे तुम्ही बघू शकताय सगळे जे काही कपडे आहेत त्यांना आधी मला साबण लावून घ्यावा लागतो, म्हणजे बरं पडतं पटपट पटपट धुवायला वगैरे. आणि आम्ही दोघेच असल्यामुळे फार काही कपडे नसतात. आठवड्यातून एकदा मात्र खूप जास्त कपडे असतात. ज्यावेळेला निलेशला सुट्टी असेल त्यावेळेला त्यांच्या कामाचे वगैरे कपडे असतात, त्यावेळेला मात्र निरमा मला यूज करावा लागतोच. तर इथे तुम्ही बघू शकताय सगळ्या कपड्यांना व्यवस्थित साबण लावून व्यवस्थित एक एक कपडा मी धुवून घेते. आता बाकीचे जे कपडे आहेत म्हणजे अंतर्वस्त्र जे आहेत ती मी बाजूला ऑलरेडी म्हणजे धुवून ठेवलेले होते, त्या कारण ते व्हिडिओमध्ये दाखवणं थोडंसं <laughs> म्हणजे ऑड वाटतं, ठीक आहे असो. तर अशी पत्र्यावरती मी कपडे सुकत ठेवते. माझं सगळं काही झालेलं आहे आणि फायनली आता मी मला जेवायला घेणार आहे. त्याच्या आधी जाड्याला आणि कोकोला दूध घातलं. इथे मी मला जेवायला घेत आहे. आणि जेवून झाल्यानंतर माझं जे काही एडिटिंगचं काम असतं ते माझं दिवसभर सुरू असतं. त्यानंतर 2ला मी झोपते, 4ला उठते आणि त्यापासून मग पुन्हा आणि कामाला सुरू. आणि कोको बघू शकताय तुम्ही, कोकोचं हे असंच होतं, असंच असतं सुरू, कायम सुरू असतं सतत 24 तास. ठीक आहे, तर आजचं हे जे काही मॉर्निंगचं रुटीन आहे तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच एका मस्त इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.